ब्लड सॅम्पल बदलण्याचा कटाचा डॉक्टर तावरेच मास्टरमाइंड आहे. कल्याणीनगर अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपीचे रक्त नमुने बदलण्यात आले होते आणि या प्रकरणात या क्षणाची मोठी बातमी येते. पोलिसांच्या अटकेत असलेल्या डॉक्टर अजय तावरे हाच या गुन्ह्याचा मास्टरमाइंड असल्याचं आता समोर आलंय. अल्पवयीन आरोपीचा वडील विशाल अग्रवाल यांना ससूनमधले डॉक्टर अजय तावरेशी संपर्क साधून मुलाला मदत करायला सांगितलं होतं. मोठी बातमी येते पुण्यामधल्या कल्याणीनगर कार अपघात प्रकरणात मास्टरमाइंड ठरला तो Dr Taware. ब्लड सॅम्पल बदलण्याच्या कटाचा तोच मास्टरमाइंड होता. आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे सध्या आपल्याबरोबर थेट पुण्यामधून जोडले गेलेत. अरुण, Dr Taware हाच मास्टरमाइंड या ब्लड सॅम्पल प्रकरणाचा होता, काय नेमके तपशील पुढे येत आहेत?
पोलीस तपासाची दिशा भरकटण्यासाठी हा प्रयत्न केला गेला होता, हा कट रचला गेला होता आणि त्याचा मास्टर माइंड हा Dr Taware होता हे स्पष्ट झालेलं आहे. Dr Taware आणि या अल्पवयीन मुलाचा वडील विशाल अग्रवाल यांच्यामध्ये
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
मोबाईलवरती संभाषण झालं होतं, व्हॉट्सअप कॉल झाला होता आणि त्याचा अहवाल पोलिसांना, त्याचे डिटेल्स पोलिसांना मिळालेले आहेत. इतकंच नाही तर या संभाषणामधून कोणी कुणाला किती पैसे द्यायचे हे देखील समोर आलेलं आहे. पोलिसांनी आतापर्यंत दोन आरोपींकडून संबंधित दोन आरोपी डॉक्टर श्रीहरी हळनोर आणि अतुल घटकांबळे यांच्याकडून 3 लाख रुपये जप्त केलेले आहेत. मात्र ही रक्कम Dr Taware यांनीच त्यांना दिली होती. मात्र त्याचा मोबदला म्हणून, एकूण कटाचा मोबदला म्हणून Dr Taware सोबत कोट्यवधी रुपयांचा व्यवहार झाल्याचं देखील बोललं जात आहे. त्यामुळे विशाल अग्रवालने डॉक्टर तावरेला किती रक्कम देऊ केली होती, त्याचप्रमाणे या गटामध्ये आणखी कोणी सहभागी आहेत का, या सगळ्याचा तपास आता पोलीस करणार आहेत.
धन्यवाद अरुण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. अरुण मेहत्रे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय.